Kolhapuri Chappal केवळ चप्पल नसून भारतीय कारागिरी आणि परंपरेचं प्रतीक आहे. Kolhapur चपला त्यांच्या टिकाऊपणा आणि विशिष्ट आवाजासाठी जगभरात प्रसिद्ध आहेत. सध्या कोल्हापूर चप्पल समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यांचे झाले काय? इटलीच्या मिलान येथे सुरू असलेल्या फॅशन शोमध्ये मॉडेलनी कोल्हापुरी चप्पल परिधान करून रॅम्प वॉक केला आणि यामुळे खळबळ उडाली. काय आहे नेमके प्रकरण, पाहूयात. नमस्कार, मी Tanvi Sunil आणि आपण पाहत आहात Prabuddha Bharat. इटलीत मिलानमध्ये समर फॅशन शो सुरू आहे. या शोत कोल्हापुरी चपला परिधान करून मॉडेल रॅम्प वॉक करताना दिसले. वास्तविक या कोल्हापुरी चपलाचे क्रेडिट न मिळाल्याने भारतीय लोक भडकले आहेत. विशेष करून कोल्हापुरी चप्पल बनवणारे कारागीर संतप्त झाले आहेत. लक्झरी साहित्य बनवणारी कंपनी प्रादाने इव्हेंटमध्ये सहभाग घेतला होता. या कंपनीचे साहित्य लाखो रुपयांना विकले जाते. इतर कंपन्यांप्रमाणे या कंपनीने समर कलेक्शन सादर केले. या मॉडेल्सच्या शरीरावर मॉडर्न डिझायनर कपडे, बॅग आणि पायात कोल्हापुरी चप्पल होती. तीच ती आपली चमड्याची कोल्हापुरी चप्पल, जी कधीच तुटत नाही ना कधी फाटत नाही. फॅशन शो जाणकारांनी ही चप्पल इंडियन असल्याचे लगेच ओळखले. त्यानंतर सोशल मीडियावर दणादण पोस्ट सुरू झाल्या. लोकांनी या कंपनीच्या नावाने शिमगा केला. एवढी मोठी नावाजलेली कंपनी आणि भारतीय चपलांना वापरते, परंतु तिचं क्रेडिट देत नसल्याचे युजरने टीका केली. भारतीय सेलिब्रिटी स्टायलिस्ट अनिता श्रॉफ अदाजनिया यांनी इव्हेंटचा फोटो शेअर करीत म्हटले की ही कोणती डिझायनर सँडल नाही, ही कोल्हापुरी चप्पल आहे. इंस्टाग्रामवर डाएट सायबा नावाने एक फॅशन क्रिटिक चाहत्यांनी लिहिले की चिडचिड करणाऱ्या आंटीसारखा आवाज करू नका, परंतु आपण खरंच 1000 युरो देऊन Prada Kolhapuri चप्पल घेण्यास तयार आहोत का? केवळ यासाठी की युरोपियन लोक घालणार म्हणून? कोल्हापूर चप्पल अचानक जागतिक फेमस बनणार का? विचार कराल तर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. काही युजरने म्हटले आहे की लोक भारतीय संस्कृती आणि फॅशनने प्रेरित होत असतील, पण ते कधीही हे मान्य करणार नाहीत त्यांनी भारतीयांकडून प्रेरणा घेतली आहे. लोक संतापले आहेत कारण हे पहिल्यांदाच घडलेले नाही. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Prabuddha Bharat. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.